ब्रेकनंतर महाराष्ट्र देशामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यातल्या अन्य काही बातम्यांचा घेऊया वेगवान आढावा. चलन उपलब्ध होत नसल्यानं अनेक अडचणींचा सामना करावा लागत असल्याचं लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेनं म्हटलंय. बँकेचं संचालक मंडळ आणि पदाधिकाऱ्यांनी आज पत्रकार परिषद घेत चलन उपलब्ध करून देण्याची मागणी केली. दररोज आठ कोटींची उलाढाल करणाऱ्या बँकेला चलनाअभावी अनेक समस्यांना सामोरं जावं लागतंय. तसंच बँकेमध्ये एक्क्याऐंशी कोटींच्या जुन्या चलनाच्या नोटा पडून असल्याचंही बँकेनं स्पष्ट केलंय. सोबतच नऊ लाख खातेदारांचे आर्थिक व्यवहारही ठप्प झाले आहेत. लोकमंगल ग्रुपच्या एक्क्याण्णव लाखांच्या रोकड प्रकरणी सहकार मंत्री सुभाष देशमुख यांच्या विरोधात काँग्रेस आक्रमक झाली आहे. सोलापूर जिल्ह्यात काँग्रेसच्या वतीनं देशमुखांच्या राजीनाम्यासाठी मोहीम सुरू करण्यात आली आहे. तसंच देशमुखांच्या राजीनाम्याची मागणी करत जिल्हाधिकाऱ्यांना काँग्रेसच्या वतीनं निवेदन सुद्धा देण्यात आलं. गोकुळ दूध संघानं दूध खरेदी दरात पाच रुपयांनी वाढ करावी अशी मागणी कोल्हापुरातल्या शेतकऱ्यांनी केली आहे. या मागणीसाठी या शेतकऱ्यांनी कोल्हापुरातल्या गोकुळ दूध संघाच्या ताराबाई पार्क इथल्या मुख्य कार्यालयावर मोर्चा काढला होता. दूध खरेदी आणि विक्रीमध्ये तब्बल सोळा रुपयांचा फरक आहे. त्यामुळे इतका नफा दूध संघ कमावत असताना दूध उत्पादक शेतकऱ्यांना योग्य दर का नाही असा सवाल शेतकऱ्यांनी विचारला. दरम्यान सध्याच्या स्थितीत दरवाढ देणं अशक्य शक्य नसल्याचं गोकुळ दूध संघाचं म्हणणं आहे. सांगलीच्या खानापूर तालुक्यातील पूर्वेच्या घाटमाथ्यावरील सर्व गावं सध्या टँकरवाडे बनले आहेत. यंदा या परिसरात चांगला पाऊस न पडल्यामुळे घाटमाथ्यावरील सर्व तलावं कोरडे ठाक आहेत. कृष्णेच्या पात्रातील टेंभू प्रकल्पातलं पाणी मिळावं अशी मागणी इथल्या ग्रामस्थांची आहे. अनेक वर्षांची प्रलंबित मागणी पूर्ण न झाल्यास पुढच्या आठवड्यात आंदोलन करण्याचा इशाराही ग्रामस्थांनी दिलाय. टेंभूच्या प्रकल्पाचं पाणी अग्रणी नदीमध्ये सोडावं या प्रकल्पाच्या पाचव्या टप्प्याचा मूळ हेतू होता, मात्र अनेक वर्षांपासून हे काम रखडलेलंच आहे. राज्यात सध्या नगरपालिका निवडणुकींच्या प्रचाराची जोरदार रणधुमाळी पाहायला मिळते. तिकडे बीडमध्ये प्रचारासाठी उमेदवारांनी अनोखी शक्कल वापरली. पारंपरिक कलेतनं बीडमध्ये प्रचार सुरू आहे. त्यासाठी उमेदवारांनी उस्मानाबाद जिल्ह्यातनं बालाजी सिंगनाथ यांना खास प्रचारासाठी बोलावलंय. लोककलेच्या माध्यमातून सुरू असलेला हा प्रचार सध्या चर्चेचा विषय आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागून झोपेतच आई आणि मुलाचा होरपळून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. लातूर जिल्ह्यातल्या निलंगा तालुक्यातल्या उमरगा इथे ही घटना घडली. या आगीमध्ये शुभांगी बिराजदार या अठ्ठावीस वर्षीय महिलेचा आणि तिच्या तीन वर्षीय मुलाचा आगीत होरपळून मृत्यू झाला. घराचं बांधकाम सुरू असल्यानं सर्व साहित्य एकाच खोलीमध्ये ठेवण्यात आलं होतं. सकाळी साडेतीन वाजता मृत महिलेचे पती नवीन बांधकामावरती पाणी मारण्यासाठी उठले असताना त्यांना हा प्रकार दिसला. त्यांनी तातडीनं विद्युत प्रवाह बंद करून ही आग विझवली, मात्र तोवर त्यांची पत्नी शुभांगी आणि मुलगा प्रेम यांचा मृत्यू झाला होता.
कर्नाटक सरकारनं परवानगी नाकारलेली असताना कर्नाटक सरकारच्या नाकावर टिचून महाराष्ट्र एकीकरण समितीनं यशस्वीरित्या महामेळावा घेतला. या मेळाव्यामध्ये महाराष्ट्रात जाण्याचा निर्धार व्यक्त करत कर्नाटक सरकारचा निषेध नोंदवला गेला. डॉक्टर एन डी पाटील यांनी या महामेळाव्याचं अध्यक्षस्थान भूषवलं. घटनेनं दिलेले अधिकार मराठी भाषिकांना मिळावेत आणि कर्नाटक सरकारच्या बेकायदेशीर कृत्यांचा निषेध करणारे अन्य दोन ठराव सुद्धा यावेळी संमत करण्यात आले. ज्येष्ठ दिग्दर्शक जब्बार पटेल यांना यंदाचा प्रतिष्ठित गदिमा पुरस्कार जाहीर झालाय. तर गदिमांच्या पत्नी विद्या माडगुळकर यांच्या स्मरणार्थ दिला जाणारा गृहिणी सखी सचिव पुरस्कार वीणा तांबे यांना दिला जाणार आहे. तर नंदेश उमप यांना गदिमा चैत्रबन आर्या आंबेकर या नवोदित गायिकेला विद्या प्रज्ञा पुरस्कार जाहीर झालाय. चौदा डिसेंबरला पुण्यामध्ये या पुरस्कारांचं वितरण होणार आहे. लहानग्यांना साहित्याची गोडी लावणाऱ्या माधुरी पुरंदरे यांना यंदाचा टाटा बुक ट्रस्टचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. पाच लाख रुपये आणि मानचिन्ह याचं या पुरस्काराचं स्वरूप आहे. माधुरी पुरंदरे यांना या त्यांच्या बालसाहित्यातील योगदानासाठी ओळखल्या जातात. त्यांच्या कार्याची दखल घेत टाटा बुक ट्रस्टनं त्यांना पुरस्कार देऊन सन्मानित केलंय.